नाशिक कुंभमेळ्यासाठी तपोवनामध्ये होणाऱ्या वृक्षतोडीच्या मुद्द्यावर नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण झालाय. तपोवनातील वृक्षतोडीला विरोध करणारे पर्यावरणवादी ईदच्या वेळी बकरी कापण्यास विरोध का करत नाहीत असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय आणि या वक्तव्यानंतर पर्यावरणप्रेमी आणि विरोधकांनी नितेश राणेंवर टीका सुद्धा केली आहे. दुसरीकडे हा वाद आता दिल्ली दरबारी येऊन पोहोचलाय. बघूयात.
नाशिकमधील सिंहस्थ कुंभमेळा तपोवनात होणाऱ्या वृक्षतोडीमुळे चांगला चर्चेत आला. तपोवनात साधुग्रामच्या उभारणीसाठी 1800 वृक्ष तोडण्यात येणार आहेत. या वृक्षतोडीला नाशिकच्या पर्यावरण प्रेमींचा आणि स्थानिकांचा विरोध आहे. अभिनेते आणि पर्यावरण प्रेमी sayajishinde यांनीही या वृक्षतोडीला विरोध दर्शवलाय. यानंतर कला विश्वातून या वृक्षतोडी विरोधात सूर उमटताना पाहायला मिळतोय. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही सयाजी शिंदेंच्या भूमिकेची पाठराखण केली. साधू महंतांना ही वृक्षतोड मान्य आहे का असा सवाल अभिनेते सयाजी शिंदेंनी उपस्थित केल्यानंतर भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी पर्यावरणवाद्यांवर टीका केली आहे. तपोवनातील वृक्षतोडीला विरोध करणारे पर्यावरणवादी ईदच्या वेळी बकरी कापण्यास विरोध करताना का दिसत नाहीत असा सवाल नितेश राणे यांनी उपस्थित केला.
झाडं तोडणं हे साधू संतांना मान्य आहे का? आणि ज्याच्यापासून आपण जगतो, ऑक्सिजन घेतो, अन्न पाणी घेतो, त्यांना मारून आपण कसले मेळे करणार नाही का? हा मुद्दा आहे की त्यांना सुद्धा ते मला झाडं आधी होती, नंतर ऋषीमुनी त्याच्या खाली तपश्चर्या करायला लागले. आज जोपर्यंत ज्यांना प्रचिती आली ती झाडाखाली आली, हे तर मान्य आहे का नाही?
sayajishindena सांगा ना, ईदच्या टायमाला जाऊन थोडे 5 बकरे माझे वाचव वाचव, सांग ना, ते रक्त जे वाहतंय, हा त्यांना सांग ना, एवढे मोठे कलाकार आहेत, हा मोठे मोठे पिक्चर ते देतात, मिठी मारा ना तिथे जरा जरा बकऱ्याला जाऊन, हा दाखवा त्याचा एक फोटो असे देतील, मिठी मारा बकऱ्याला जाऊन जरा.
ईदच्या वेळी पर्यावरणवादी गप्प का बसतात असा सवाल नितेश राणे यांनी केल्यानंतर यावर तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसतायत. सरकार अधर्मी असल्याची टीका करण्यात येते आहे.
वृक्ष तोडणं हे अधर्मी सरकार असल्याचं ते सिद्ध करत आहे. त्यामुळे बकरी ईदला काय झालं पाहिजे, ख्रिसमसला काय झालं पाहिजे याची चिंता करण्यापेक्षा तपोवनाची जे पावित्र्य आहे त्याला दृढ करण्याच्या अनुषंगानं त्यांनी विचार करावा.
बकरी ईदच्या वेळेला झाडं तोडली जात नाही. बकरी ईदच्या वेळेला ती पानं खातात, तीच पानं, त्याला झाड तोड नाही म्हणत. त्याला जी तोडली जाते त्याच्यामुळे अधिक मोठ्या प्रमाणात परत पानं येतात आणि झाडाचं मूळ कडक होतं.
तर नाशिकच्या तपोवनाच्या मुद्द्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्यावर आरोप केलेत. तपोवनातील जमीन बळकावून तिथं मुढव्यासारखं षडयंत्र केलं जात असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला. हा एकट्या नाशिकचा विषय नाही तर सगळीकडेच अशी झाडं तोडून जमिनी बिल्डर आणि राजकारण्यांच्या घशात घातल्या जात असल्याचं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे.
मला आत्ताच्या घटकेला असं कळतंय की साधुग्राम ह्या नावाखाली ती जमीन बळकवून पुन्हा तिथे अशाच प्रकारचं एक मोठं षडयंत्र केलं जात आहे, जे गिरीश महाजन करतायत आणि त्याला पूर्ण समर्थन देवेंद्र फडणवीस देत आहेत.
साधूंच्या आडून उद्योगपतींसाठी जमीन हडपण्याचं सरकारनं प्रयत्न करू नयेत अशी भूमिका यापूर्वी राज ठाकरे यांनी घेतली होती. नाशिकमधील कुंभमेळ्यासाठी झाडे तोडण्याच्या निर्णयाला विरोधानंतर देखील नाशिक महापालिका आणि सरकार मात्र ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे नाशिकच्या तपोवनात विरोधी आंदोलन सुरूच आहे. नाशिक योग विद्या केंद्रातर्फे तपोवनात झाडांच्या संवर्धनासाठी योगासनांचं आयोजन आज करण्यात आलं होतं.
स्टेटमेंटला काही आधार नाही आहे. हे एकदम म्हणजे त्यांचं पाठ केलं स्टेटमेंट असतं, प्रत्येक ठिकाणी लावून बघायचं आणि त्यातून काहीतरी लोकांचा अजून विरोध होईल किंवा लोक मावळतील असा भाग असतो. त्याला काही असा सूक्ष्म अभ्यास आहे असा काही भाग नाही आहे.
मुद्दा कसा डायव्हर्ट करायचा हा त्यांना चांगला समजतो. आणि राहिला मुद्दा हा आमचा तपोवनाचा, हा खूप सेन्सिटिव्ह विषय. आणि तपोवन म्हणजे आम्ही नाशिकचा आमचा जीव आहे.
दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आता हा मुद्दा पोहोचलाय. दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनी वृक्षतोड होऊ नये यासाठी केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांना पत्र लिहिलंय.
नाशिककर जवळजवळ 15 दिवसापासून याच्या विरोधात आवाज उठवत आहे आणि म्हणून नाशिककरांची ही जी मागणी आहे, मी काल भूपेंद्र यादव साहेब जे वन आणि पर्यावरण मंत्री आहे त्यांना भेटून ही झाडं तोडली जाऊ नये, पर्यायी व्यवस्था करावी अशा प्रकारची मागणी केली आणि त्यांनी देखील सकारात्मक याच्यावरती चौकशी करून मार्ग काढला जाईल अशा प्रकारचं आश्वासन दिलंय.
कुंभमेळा आणि पर्यावरण हे दोन्ही महत्त्वाचं असल्याची भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. आता ह्या जन आंदोलनाचा आवाज दिल्ली दरबारी पोहोचलाय. आता केंद्र सरकारच्या पातळीवर तपोवनातील वृक्षतोडी संदर्भात काही निर्णय होणार का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.